Loksabha निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या उर्वरित तेरा लोकसभा मतदारसंघातलं मतदान हे वीस मेला पार पडतंय. या तेरा मतदारसंघात मुंबईतल्या सहा मतदारसंघांचाही समावेश आहे. आता मुंबईतल्या या सहा जागांवर आतापर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जिंकण्याची शक्यता जास्त वर्तवली जात होती. कारण होतं ते ठाकरेंनी जुळवून आणलेलं मुंबईतलं मुस्लिम आणि मराठी मतांचं समीकरण. पण ऐन मतदानाच्या काही तास आधी चित्र बदललं आणि मुस्लिम संघटनांनी ठाकरेंच्या विरोधात सूर आवळल्यानं त्यांची मोठी कोंडी झालीय. पण मुस्लिम मतं फिरल्यानं ठाकरेंना मुंबई जिंकणं खरंच जड जाणार का? मुस्लिम संघटनांच्या नाराजीचा कोणत्या भागात ठाकरेंना सगळ्यात जास्त फटका बसणार, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. कट्टर हिंदुत्ववादी पक्ष अशी शिवसेनेची ओळख होती, पण गेल्या काही काळात उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका बदलत वेगवेगळ्या समाजांना आपल्या बाजूने वळवलं. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित सोबत युती, समाजवादी पक्षांची संयुक्त बैठक घेत घडवून आणलेला मनोमिलाप हे उदाहरण देता येतील. आणि यासोबतच ठाकरेंचा मुस्लिम समाजाबद्दलचा बदललेला सूर त्यांना मुस्लिम समाजाच्या जास्त जवळ घेऊन गेला. शिवसेनेच्या मुंबईतल्या पारंपरिक मराठी मतदारांसोबतच मुस्लिम मतही ठाकरेंच्या बाजूने वळणार असं चित्र होतं. उद्धव ठाकरेंनीही याबद्दल विश्वास व्यक्त केला होता. पण मुंबईतल्या मतदानाच्या काही तास आधी काही मुस्लिम संघटनांनी आपली भूमिका बदलली आहे आणि याचा थेट फटका हा ठाकरेंना बसू शकतो. मुस्लिम सेवाभावी संस्थांनी ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेतली. मुंबईतल्या मुस्लिम समाजानं नोटाला मतदान करण्याचं आवाहन केलंय. मुस्लिम समाज उद्धव ठाकरेंवर नाराज असून त्यांच्या पक्षाला आमचा पाठिंबा नसल्याचं मुस्लिम सेवाभावी संस्थांचं म्हणणं आहे. शिवसेनेचा काहीही भरोसा नाही, आज ते इकडे आहेत, उद्या भाजपसोबत जातील. त्यामुळं मी समाजाला आवाहन करतो की आपलं मत खराब करू नका. आम्ही दिवस रात्र एक करू, दोन दिवस शिल्लक आहेत, आम्ही नोटाला मतदान करू, असं वक्तव्य मुस्लिम सेवाभावी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. जोगेश्वरीतल्या मुस्लिम समाजातल्या वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी आणि सदस्य एकत्र आले होते. त्यावेळी त्यांनी कट्टर हिंदुत्ववादी भूमिका मांडणारे उद्धव ठाकरे आता आमच्याकडे मतांसाठी हात का पसरत आहेत असा सवाल केला होता. जोगेश्वरीचा भाग हा वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे मुस्लिम संस्थांच्या या नाराजीचा फटका उत्तर पश्चिम किंवा वायव्य मुंबईत ठाकरेंना जास्त बसू शकतो. आता वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचं गणित पाहिलं तर इथं सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी गोरेगावमधून विद्या ठाकूर, वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून भारती लवेकर आणि अंधेरी पश्चिममध्ये अमित साटम हे भाजपचे आमदार आहेत. तर जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघात रवींद्र वायकर आमदार आहेत, जे काही काळापूर्वीच ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत सामील झाले. तर दिंडोशीमध्ये सुनील प्रभू आणि अंधेरी पूर्वमध्ये ऋतुजा लटके हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार आहेत. एकूणच काय तर वायव्य मुंबईत महायुतीची ताकद जास्त आहे आणि रवींद्र वायकर देखील शिंदेसोबत आल्यानं ही ताकद आणखी वाढली आहे. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे गजानन किर्तीकर हे विद्यमान खासदार आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी ते इच्छुक नसल्यानं त्यांच्या जागी रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आली.
तर त्यांच्या विरोधात गजानन कीर्तिकरांचे सुपुत्र अमोल किर्तीकर यांना ठाकरेंकडून उमेदवारी देण्यात आली आहे. आता रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरेंचे अत्यंत निकटवर्तीय होते. अलिबागला त्यांची सोबत प्रॉपर्टीही असल्याचं बोललं जातं. शिवाय जोगेश्वरीचा चेहरा मोहराही वायकरांनी बदलला. वायव्य मुंबई मतदारसंघात अमोल कीर्तीकरांच्या तुलनेत वायकरांचा अनुभव, जनसंपर्क आणि ताकदही जास्त पाहायला मिळते. त्यामुळे ठाकरेंच्या निकटवर्तीयालाच मैदानात उतरवून शिंदेंनी आधीच ठाकरेंना धक्का दिला. त्यात वायकरांची ताकद असणाऱ्या जोगेश्वरीमधल्या मुस्लिम संघटनांनी ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेतल्यानं याचा फायदा वायकरांना होऊ शकतो. अर्थात याचं कारण आहे ते इथलं मुस्लिम मतांचं गणित. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात मराठी मतं आहेत सहा लाख दोन हजार चारशे, तर मुस्लिम मतं आहेत तीन लाख अठरा हजार आठशे. एकूणच काय तर ही आकडेवारी आहे नऊ लाखांपेक्षा जास्त. आता ठाकरेंनी मराठी आणि मुस्लिम मतांची बांधलेली मोट इथं अमोल कीर्तीकरांसाठी गेम चेंजर ठरू शकली असती, पण मुस्लिम संघटनांनी ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेत नोटाचा पर्याय निवडण्याचं आवाहन केल्यानं वायकरांना याचा फायदा होऊ शकतो. कारण मराठी आणि मुस्लिम मतांइतकीच इथं भाजपचे मतदार असणाऱ्या gujrati, राजस्थानी, दक्षिण उत्तर भारतीय मतांची टक्केवारी ही निर्णायक आहे. वायव्य मुंबईत gujrati, राजस्थानी, दक्षिण भारतीय, उत्तर भारतीय मतांची आकडेवारी ही सात लाखांपेक्षा पण जास्त आहे. त्यामुळे परंपरागत भाजपला मिळणारी ही मतं आणि मुस्लिम संस्थांच्या नाराजीमुळे फिरू शकणारी मतं ही वायकरांच्या बाजूने वळणार आणि याचा फटका मात्र कीर्तिकरांना बसू शकतो. केवळ वायव्य मुंबई नाही पण उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ सोडला तर मुंबईतल्या उर्वरित चार लोकसभा मतदारसंघात मराठी मतांसोबतच मुस्लिम मतांची टक्केवारी ही निर्णायक ठरणारी आहे. मुंबईतला हिंदी भाषिक मतदार हा भाजपचा परंपरागत मतदार राहिलाय, पण मुस्लिम समाजाच्या या आवाहनामुळे काही प्रमाणात मुस्लिम मतं देखील महायुतीच्या बाजूने वळू शकतात. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या अनेक भाषणांमध्ये मुस्लिम समाज आपल्या सोबत असल्याचा दावा केलाय, पण मुस्लिम संस्थांची ही भूमिका चार जून नंतर कदाचित ठाकरेंचा दावा खोटा ठरवू शकते. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मुस्लिम मतांमुळे मुंबई जिंकणं ठाकरेंना खरंच जड जाऊ शकतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.